नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर, ज्याचं नाव कसं mastar mhantil tas. मास्तर आज काय शिकवणार आहेत? स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत. आपण मागच्या ह्याच्यात टाईप वाईज प्रश्न सगळे बघितले. आज काय बघणार आहे आपण? पी वाय क्यू, म्हणजे मागच्या वर्षी दोन हजार चोवीसला पोलीस भरतीला आलेले प्रश्न. पहिला प्रश्न बघा, काय पहिला प्रश्न की शून्य पॉईंट शून्य सहा नऊ चार पाच मधील नवव्या स्थानाचे मूल्य काय? नववं स्थान म्हणजे हे, बरोबर. मग काय तो पॉईंट नंतर आहे, म्हणजे झिरो पॉईंट जशाला तसा हा, आणि नऊच्या अलीकडे दोन आहे, झिरो दोन दहा नऊ, म्हणजे झिरो पॉईंट झिरो झिरो नऊ ऑर नऊ छेद एक दोन तीन एक हजार ऑर नऊ गुणिले दहाचा वजा तिसरा घात. हे तिन्ही पण शिकवलं होतं, बरोबर आहे. मग उत्तर कोणतं राहणार? नऊ छेद हजार, म्हणजे पर्याय कितवा? पहिला. पर्याय कितवा? पहिला. पटतंय पटतंय, चालायचंय पुढे. चलिये नेक्स्ट. मग कुठं आलेला आहे? बीड पोलीसला. नऊची स्थानिक किंमत किती? चिल्लर आहे रे भाऊ. नऊची डायरेक्ट स्थानिक किंमत किती येणार? नव्वद, म्हणजेच पर्याय चौथा. पर्याय चौथा, बरोबर. स्थानिक किंमत दर्शनी किंमत आपण डिटेलमध्ये बघितलंय, त्याचे पी वाय क्यू आपले चालले. बीड पोलीसला आलेला प्रश्न आहे, लगेच आपण तो सोडवलाय. चलिये नेक्स्ट. या संख्येतील सहा संख्येच्या स्थानिक किमतीतील फरक किती? आता या सहा दोन आहे बरं का, हा म्हणजे सात डबल सहा तीन, तर या सहाची किंमत आहे साठ आणि या सहाची किंमत आहे सहाशे, म्हणजे सहाशे मायनस साठ, मग सहाशेतनं साठ गेले किती? पाचशे चाळीस, म्हणजे येणार उत्तर पर्याय तिसरा. फरक विचारला ना, म्हणून पर्याय कितवा? तिसरा. क्लिअर आहे? चालायचंय पुढे. चलो नेक्स्ट. किती नंबर आहे? चार. पंचवीस पंचवीस दोनशे छप्पन आकड्यात दशकांच्या ठिकाणी कोणता अंक येईल? दशकांच्या ठिकाणी कोणता अंक येईल? आता बघा बरं का, काय म्हणणं आहे त्यांचं, दशकाच्या ठिकाणी. मग एकक दशक, मग दशक ठिकाणी कोण आहे? पाच, म्हणजे दशकाच्या ठिकाणी कोणता अंक येईल? तर पाच. खतम, येणार उत्तर पाच. नवी मुंबई एस आर पी एफ आलेला प्रश्न किती सोपा आहे बघा. चालायचं पुढे. चलो नेक्स्ट. त्रेचाळीस पाचशे अठ्ठावीस संख्येतील तीनची स्थानिक किंमत ही दोनच्या स्थानिक किमतीच्या किती पट? पटीची उदाहरणं कसे करायचे सांगितलंय. मग लिहून घ्या संख्या त्रेचाळीस पाचशे अठ्ठावीस. कुणाची स्थानिक किंमत? तीनची, या तीनची. बरं, कुणाच्या कुणाच्या दोनच्या, बरोबर. मग ज्याला चा लागलं तो पोटात, ज्याला चा लागलं तो खाली. दोन्ही किमती लिहून घ्या एकदा. एक किंमत कोणती विचारली? एक विचारली तीनची, मग तीनची स्थानिक किंमत तीन हजार, बरोबर. आणि एक विचारली दोनची, मग दोनची स्थानिक किंमत आहे वीस. करेक्ट आहे का? मग चा कुणाला लागलं? याला, याला चा लागलंय. मग याला चा लागलंय म्हणून हा छेदस्थानी घ्यायचा, पोटात रेष, खाली वीस घेतला, मग वरती ऑटोमॅटिक कोण घ्यायचा तीन हजार. झिरो गेला झिरो गेला, बे पंधरा तीस झालं, येणार उत्तर दीडशे. दीडशे काय पट, दीडशे काय पट म्हणजे पर्याय कितवा चौथा, पर्याय कितवा चौथा. क्लिअर आहे, पटतंय, डोक्यात जातंय, गेलंच पाहिजे. चलिए नेक्स्ट. एक्कावन्न पॉईंट पाचशे चौतीस व सव्वीस पॉईंट एकशे बेचाळीस या दोन संख्यांमधील चारच्या स्थानिक किमतीतील फरक सांगा. चला मग याची चारची स्थानिक किंमत किती येणार, पॉईंट नंतर आहे ना, म्हणजे झिरो पॉईंट, हे बघा याचा विषयच नाही, zero point zero point double zero चार. याची स्थानिक किंमत हा चार इथं आहे म्हणजे zero point zero point zero चार, बरोबर. फरक घ्यायचा आहे, दशांशाची वजाबाकी आहे, मग पॉईंट नंतरचे अंक काय करावं लागतात समान, म्हणजे हे झालं झिरो पॉईंट झिरो झिरो चार मायनस, आता हे झिरो पॉईंट झिरो चार आहे, झिरो पॉईंट झिरो चार आणि पॉईंट नंतर एक अंक, बरोबर. आता आपली मांडणी ही चुकलेली आहे. कशी चुकलेली आहे तर बघा, मला सांगा पॉईंट नंतर जे अंक आहे याला काय करा झिरो पॉईंट झिरो झिरो चार लिहा, याला करा झिरो पॉईंट झिरो चार आणि पॉईंट नंतर एक अंक, करेक्ट आहे. मग आता पॉईंट काढून टाकला तर हे झाले चार, हे झाले चाळीस, मोठी हे ना, मग हिच्यातून ही काढायची आहे, म्हणजे कसं झिरो पॉईंट झिरो चाळीस मायनस झिरो पॉईंट झिरो झिरो चार, बरोबर. मग शून्यातनं चार जात नाहीत, वर दिला दहा, इकडे दिला एक, दहातनं चार गेले सहा, मग चारातनं एक गेला पाच, शून्य दशाला तसा पॉईंट, शून्य दशाला तसा, म्हणजे येणार उत्तर शून्य पॉईंट शून्य छप्पन. पर्याय कितवा, पर्याय शून्य पॉईंट शून्य छप्पन. दोन संख्यांमधील चारच्या स्थानिक किमतीतील फरक झिरो पॉईंट झिरो झिरो चार आणि झिरो पॉईंट झिरो झिरो चार. हम्म बघा सहा नंबरमध्ये काय गडबड केली आपण की ही जी किंमत आहे ही येते झिरो पॉईंट झिरो झिरो चार आणि ही जी किंमत येते ही येते झिरो पॉईंट झिरो चार, बरोबर. मग मोठी कोण आहे? पॉईंट नंतरचे अंक काय करायचे? समान करायचे. म्हणजे हे होणार झिरो पॉईंट झिरो झिरो चार आणि हे होणार झिरो पॉईंट झिरो चार शून्य, बरोबर. कोण आहे मोठी? मग मोठी कोण आहे? पॉईंट नंतर हे चाळीस झाले ना, म्हणजे मांडणी करताना वजाबाकी झिरो पॉईंट झिरो चार शून्य मायनस झिरो पॉईंट झिरो झिरो चार, करेक्ट आहे. मग शून्यातून चार जात नाही, वर दिला दहा, इकडे दिला एक, दहातनं चार गेले सहा, चारातनं एक गेला तीन, झिरो जशाल तसा पॉईंट झिरो, म्हणजे झिरो पॉईंट झिरो छत्तीस. पर्याय कितवा? तिसरा. कितवा? तिसरा. क्लिअर आहे? क्लिअर आहे? पटतंय? डोक्यात जातंय? गेलंच पाहिजे. चालायचंय पुढे. चलिये नेक्स्ट. सात नंबर काय विषय रे बाबा? नागपूर या आर पी एफला आलेलं आहे. नऊ व सातच्या स्थानिक किमतीतील फरक. बरं, नऊची स्थानिक किंमत आहे झिरो पॉईंट नऊ, झिरो पॉईंट नऊ आणि सातची स्थानिक किंमत आहे zero point zero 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 सात, करेक्ट आहे. हा, मग आता मला सांगा पॉईंट नंतर नुसता एकच अंक आहे, पॉईंट नंतर इकडे चार अंक आहे, म्हणजेच काय करा, दशांशानंतर दशांशानंतर अंक समान करावे, दशांशानंतर अंक समान करावे. मग झिरो पॉईंट नऊ लिहायचं आणि त्याच्यावर एक दोन तीन शून्य द्यायचे, झाले चार, आणि वजा zero point zero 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 सात. मग वजाबाकी करा, शून्यातनं सात जात नाही, वर दिला दहा, इकडे दिला एक, दहातनं सात गेला तीन, शून्यातनं एक जात नाही, वर दिला दहा, इकडे दिला एक, दहातनं एक गेला नऊ, शून्यातनं एक जात नाही, वर दिला दहा, इकडे दिला एक, दहातनं एक गेला नऊ, नवातनं एक गेला आठ, पॉईंट, म्हणजे येणार उत्तर झिरो पॉईंट आठ डबल नऊ तीन, झिरो पॉईंट आठ डबल नऊ तीन म्हणजेच पर्याय चौथा, पर्याय चौथा. क्लिअर आहे? क्लिअर आहे? पटतंय? पटतंय? डोक्यात जातंय? नक्की गेलंच पाहिजे. चलिये नेक्स्ट. काय विषय आहे आठ नंबर? बारा दशक गुणिले अठरा शतक वजा तीन शतक बरोबर किती? मग बारा दशक बघा, दशक म्हणजे बारा गुणिले शंभर, दहा गुणिले अठरा शतक म्हणजे अठरा गुणिले शंभर वजा तीन शतक, तीन शतक म्हणजे तीन गुणिले शंभर.
करेक्ट. हा चला बरं मग गुणाकार करा. काय होणार हा? बारा गुणिले दहा एकशे वीस गुणिले अठरा गुणिले शंभर किती झाले? अठराशे. यांचा गुणाकार करा. असे शून्य दिसले वा वा म्हणायचं. एक दोन तीन शून्य, बारी आठी शहाण्णवशी सहा, डोक्यावरती नऊ, बारा एक बारा, बारा आणि नऊ झाले एकवीस, दोन लाख सोळा हजार. बरोबर. आणि मायनस किती? मायनस तीनशे. आता दोन लाख सोळा हजारातनं तीनशे गेले, किती उरलं पाहिजे बाबा? दोन सोळा वजा तीन शतक वजा तीन शतक. बघा बरं का, बारा दशक बारा गुणिले दहा केला आपण, गुणिले अठरा शतक गुणिले अठरा गुणिले शंभर केले, म्हणजे अठराशे गुणिले एकशे वीसची गुणाकाराला दोन लाख सोळा हजार. आणि वजा तीन शतक, तीन शतक म्हणजे तीनावरती दोन शून्य, कारण तीन शतक आहे ना ते, म्हणून वजा तीनशे केलं. आता मला सांगा दोन लाख सोळामधनं दोन लाख सोळातनं तीनशे गेले, झिरो झिरो, दहातनं तीन गेला सात, सहातनं एक गेला पाच, एक जशाला तसा, दोन जशाला तसा, दोन लाख पंधरा हजार सातशे. पर्याय कितवा? तिसरा. पर्याय कितवा? तिसरा. वडसा एस आर पी एफला आलेला हा प्रश्न आहे. क्लिअर आहे? चालायचंय पुढे नक्की. चलिए नेक्स्ट. काय विषय? नऊ नंबर, पंच्याण्णव शून्य सात चार बत्तीस या संख्येत चार या अंकाची स्थानिक किंमत दोन या अंकाच्या, ज्याला चा लागलं, काय नियम? ज्याला चा लागलंय तो खाली, ज्याला चा लागलाय तो खाली घ्यायचा आहे, म्हणजे पोटात रेष. हा, कुणाला लागलाय चा? दोन या अंकाच्या स्थानिक किमतीच्या, दोन अंक इथे आहे, त्याची स्थानिक किंमत नुसती दोन आहे. हा, चार या अंकाची, चार या अंकाची ही चार आहे, त्याची स्थानिक किंमत आहे चारशे. करेक्ट. मग चारशेला दोन न भागलं किती? दोनशे, म्हणजे येणार उत्तर दोनशे पट. पर्याय कितवा? पहिला. पर्याय कितवा? पहिला. कुठं आलेला आहे प्रश्न? धुळे एस आर पी एफला. कुठं आलेला आहे? Dhule S R P F. Clear आहे? चालायचंय पुढे नक्की. चलिए नेक्स्ट. दहा नंबर, दोन व सात या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? बघा आता दोन व सात या अंकाच्या, हा दोन आहे बरोबर, याची स्थानिक किंमत झिरो पॉईंट दोन आणि हा सात आहे, याची स्थानिक किंमत झिरो पॉईंट झिरो झिरो सात बरोबर. वजाबाकी करायची तर पॉईंट नंतर अंक सारखे करा, म्हणजे झिरो पॉईंट, इकडं तीन अंक आहे तर इथं तीन अंक झाले पाहिजे, आणि हे झिरो पॉईंट झिरो झिरो सात.
पॉइंट काढून टाका. ही झाली दोनशे, ती झाली सात. मग काय करा, मोठी दोनशे वर लिहा झिरो पॉईंट दोन डबल झिरो वजा झिरो पॉईंट झिरो झिरो सात. करेक्ट. शून्यातनं सात जात नाहीत, वर दहा इकडे एक, दहातनं सात गेला तीन, शून्यातनं एक जात नाही, वर दहा इकडे एक, दहातनं एक गेला नऊ, दोनातनं एक गेला एक पॉईंट, म्हणजेच झिरो पॉईंट एकशे त्र्याण्णव. पर्याय पहिला, पर्याय पहिला. क्लिअर आहे? क्लिअर आहे? पटतंय? डोक्यात जातंय? गेलंच पाहिजे. चालायचंय मग. चलिए नेक्स्ट. काय विषय रे पुढचा? अकरा नंबर, समान अंक शिकवलेला आहे. समान अंकाचा प्रश्न आला, इकडचा आकडा घ्यायचा, त्याच्यात एक मिळवायचा, एकात एक मिळवला दोन, स्टारच्या जागी कोणता अंक आहे? दोन. पर्याय पहिला. क्लिअर आहे? क्लिअर आहे? चालायचं पुढे. चलिए नेक्स्ट. काय विषय? बारा नंबर, नऊ व सातच्या स्थानिक किमतीतील फरक. चिल्लर आहे, तुम्ही सोडवून घ्यायचा. आता तिसऱ्यांदा आलंय उदाहरण, तिसऱ्यांदा सोडवतोय आपण. चालायचं. चलो. तेरा, पटीचं उदाहरण आहे. दोनच्या, कोणाला? दोनच्या, दोनच्या स्थानिक दोन कुठे? इथे, म्हणजे त्याची किंमत झाली वीस. ज्याला चार लागलं तो खाली. तीनची स्थानिक किंमत तीन कुठे? इथं. किती येते? तीन हजार. गेला गेला तीनशेला दोन न भागलं, दीडशे पट. पर्याय कितवा? चौथा. पर्याय कितवा? चौथा. क्लिअर आहे? पटलंय? डोक्यात गेलंय? गेलंच पाहिजे. चालायचंय पुढे. चलो नेक्स्ट. चौदा नंबर, सहाची स्थानिक किंमत किती? हा सहा आहे. स्थानिक किंमत सहाच्या पुढे किती शून्य? एक दोन तीन चार पाच, वन टू थ्री फोर five, म्हणजे येणार उत्तर साठ आणि चार शून्य, साठ आणि चार शून्य. पर्याय पहिला, पर्याय पहिला. क्लिअर? पटतंय? गेले डोक्यात? नक्की? चलने का आगे? चलिए नेक्स्ट. काय विषय रे बाबा? पंधरा, नऊची स्थानिक किंमत. भंडारा पोलीस लागलाय, नऊ इथे बघा. आता नावावर किती शून्य? One two three four five six seven, one two three four five six seven. अंकगणिताच्या ओळखीत शिकवलं, वाचन करत असताना उजवीकडून तीन अंक, मग दोन अंक, दोन अंक असं चालू द्यायचं. म्हणजे कसं, उजवीकडून तीन अंक, परत दोन अंक, परत दोन अंक. आणि आता मोजा, एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष कोटी, म्हणजे किती कोटी? नऊ कोटी, नऊ कोटी. पर्याय दुसरा, पर्याय दुसरा भंडारा पोलीसला आलेला आहे. क्लिअर आहे? पटतंय? डोक्यात जात आहे? चलिए नेक्स्ट.
सोळा नंबर, सहाच्या स्थानिक किमतीतील फरक. बर, या सहाची स्थानिक किंमत किती बघा, हा सहा एक दोन तीन चार पाच सहा एक दोन एक दोन तीन चार पाच सहा सात, one two three four five six seven. या सहाच्या पुढं किती शून्य? चार, म्हणजे तीन शून्य, एक दोन तीन आणि ह्या सहा, याची वजाबाकी. बरोबर. कशी करायची मग सर? झिरोतून झिरो गेला झिरो झिरो झिरो, दहा इथं, दहातनं सहा गेले चार, मग दहातनं एक गेला नऊ, परत दहातनं एक गेला नऊ, परत दहातनं एक गेला नऊ आणि सहातनं एक गेला पाच, म्हणजे येणार उत्तर पाच तीन नऊ चार तीन शून्य, पाच तीन नऊ चार तीन शून्य, पर्याय तिसरा, पर्याय तिसरा. पटतंय नक्की? डोक्यात गेलंय? गेलंच पाहिजे. चालायचंय पुढे, चलिए नेक्स्ट. सतरा नंबर, चार व पाच या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? आता मला सांगा, चारची स्थानिक किंमत चार हजार, पाचची स्थानिक किंमत पन्नास, चार हजारातनं पन्नास गेले, दहातनं पाच गेले पाच, दहातनं एक गेला नऊ, चारातनं एक गेला तीन, तीन हजार नऊशे पन्नास, पर्याय चौथा, पर्याय चौथा. क्लिअर क्लिअर? चलने का आगे, चालायचंय पुढे, चलिए नेक्स्ट. काय विषय रे बाबा? अठरा, पाच या अंकाची स्थानिक, आलं दर्शनी किंमत परत. दर्शनी म्हणजे, दर्शनी म्हणजे जशाला तसे, जशाला तसे. मग मला सांगा, पाच या अंकाची स्थानिक किंमत, याची स्थानिक किंमत पाचशे आणि त्याचीच दर्शनी किंमत म्हणजे पाचशे मायनस पाच, येणार उत्तर चारशे पंच्याण्णव, पर्याय तिसरा, पर्याय तिसरा. पटतंय? गेले डोक्यात? गेलंच पाहिजे. चालायच पुढे मग, चलिए नेक्स्ट. एकोणीस नंबर, एक या अंकाची स्थानिक किंमत व दर्शनी किंमत यातील फरक किती? मला सांगा, हा एक आहे, याची स्थानिक किंमत झिरो पॉईंट एक व ही झाली स्थानिक बरं का, स्थानिक व एक ही कोणती किंमत? दर्शनी. कुणाची? या एकची. करेक्ट. याच्यात फरक घ्यायचा आहे, मग मोठी कोण आहे? एक, म्हणजे एक मायनस झिरो पॉईंट एक, याचा अर्थ एक पॉईंट शून्य वजा शून्य पॉईंट एक. करेक्ट. शून्यातनं एक जात नाहीत, वर दिला दहा, इकडे दिला एक, दहातनं एक गेला नऊ, एकातनं एक गेला झिरो, म्हणजे येणार उत्तर झिरो पॉईंट नऊ. पर्याय कितवा? पहिला. म्हणजे याला झिरो पॉईंट नऊ पण म्हणू शकता, झिरो पॉईंट नव्वद पण म्हणू शकता.
क्लिअर आहे? क्लिअर आहे? पटलं? डोक्यात गेलं? Yes or no? Yes, गेलंच पाहिजे. चालायचं पुढे मग. चलिए नेक्स्ट. काय विषय? वीस नंबर. या संख्येत डावीकडील सहा व उजवीकडील सहा यांच्या स्थानिक किमतीतील फरक किती? मग डावीकडील सहा म्हणजे हा इथे किती येणार तो? सहाशे. आणि उजवीकडील सहा म्हणजे हा म्हणजे minus zero point zero zero सहा. दोन्हीच्या स्थानिक किमती विचारल्या ना म्हणून. आता सहाशेतनं झिरो पॉईंट झिरो झिरो सहा काढायचे म्हणजे दशांशानंतर अंक समान करावा लागेल. मग सहाशेकडे जे सहाशेकडे जे पॉईंट बी द्या आणि तीन शून्य देऊन टाका आणि वजा zero point zero point zero zero सहा अशी ही वजाबाकी. बरोबर आहे. मग आता मला सांगा, शून्यातनं सहा जात नाहीत, वर दिला दहा इकडे दिला एक, दहातनं सहा गेला चार, वर दिला दहा इकडे दिला एक, दहातनं एक गेला नऊ, शून्यातनं एक जात नाही, वर दिला दहा इकडे दिला एक, दहातनं एक गेला नऊ, शून्यातनं एक जात नाही, वर दिला दहा इकडे दिला एक, दहातनं एक गेला नऊ, शून्यातनं एक जात नाही, वर दिला दहा इकडे दिला एक, दहातनं एक गेला नऊ, सातनं एक गेला पाच, पॉईंट जशाल तसा, म्हणजे पाचशे नव्याण्णव पॉईंट नऊशे चौऱ्याण्णव पर्याय आहे दुसरा. क्लिअर आहे? क्लिअर आहे? पटतंय? तर बघा, आपण स्थानिक किंमत आणि दर्शनी किमतीचं सुरुवातीला लेक्चर बघितलं, लेक्चर नंतर टाईप वाईज प्रश्न बघितले आणि आता PYQ बघितले दोन हजार चोवीस आणि तेवीसचे जे परीक्षेला आलेले आहेत पोलीस भरतीच्या. तर विद्यार्थी मित्रांनो, इथं हा घटक आपला पूर्ण संपलेला आहे आणि याचे पीडीएफ सोल्युशन तुम्हाला लगेच अपलोड केलेले असतील, तेही मिळणार आहे. खूप खूप धन्यवाद.